अंबरनाथ नगरपालिका आता ॲक्शन मोडवर आली आहे. अनधिकृत धाबे, हॉटेल, शेड, टपऱ्यांवर नगरपालिकेची तोडक कारवाई करण्यात आली. पालेगाव ते सुदाम हॉटेल चौकपर्यंत ही कारवाई करण्यात आली आहे. नगरपालिका अतिक्रमण विभाग आणि पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. शहरात इतरही अनधिकृत धाबे, हॉटेल, टपऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे प्रमुख संदीप कांबळे यांनी दिली आहे.
चे माननीय मुख्याधिकारी आणि अतिरिक्त मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी पालेगाव चौक पासून सुदाम हॉटेल चौकपर्यंत ज्या अनधिकृत धाबे आणि अनधिकृत टपऱ्या होत्या, शेड होते, याच्यावरती कारवाई करण्याचं नियोजन करण्यात आलं. त्यानुसार पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून या ठिकाणी आम्ही आज अनधिकृत धाबे, हॉटेल आणि टपऱ्या आणि शेड याच्यावरती कारवाई करून रस्ता आणि चौक मोकळा करून घेण्यात आलेला आहे.